नायगाव तालुक्यातील घुंगराळ येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काल कृषीरत्न हायटेक नर्सरी घुंगराळ येथे शेतकरी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. एम I D C परिसरामध्ये असलेल्या रेमंड कंपनीमधील कामगारांची सतरा महिन्यांपासून पगारवाढ थांबवल्याने एक हजार सातशे पंच्याण्णव कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारले. यावर कुठलाच तोडगा निघाला नसल्याने तिसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू असून कर्मचाऱ्यांनी कंपनीच्या गेटवर ठिय्या मांडला आहे. एकोणीस वर्षाच्या इराणी चोरट्याला खडकपाडा पोलिसांनी अटक केली असून गाझी हुसेन इराणी असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून चोरलेल्या तीन बाईक, महागडे चौदा मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले, तर गाझीसोबत दोन अल्पवयीन मुलांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मागील दोन महिन्यापासून वाहतूक विभागाकडून तळीरामांवर कारवाई सुरू झाली आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या दोनशे बावीस मद्यपी वाहन चालकांना वाहतूक विभागाने कारवाई केली असून त्यांच्यावर दंडसुद्धा आकारण्यात आले आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेमुळे मद्यप्यांची झोपच जणू उडाली आहे. चौदा अल्पवयीन वाहन चालकांवर सुद्धा मागील सहा महिन्यात कारवाई करण्यात आली आहे. अर्बन नक्षलवादाचा बीमोड करण्यासाठी जनसुरक्षा कायदा आणल्याचा सरकारचा दावा अत्यंत हास्यास्पद आहे. हा कायदा आतून बाहेरून काळा असून सामान्यांची गळचेपी करणारा आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या सुरुवातीपासूनच त्याला विरोध आहे. सभागृहात सत्ताधारी पक्षांकडे बहुमत असल्याने त्यांनी बहुमताच्या जोरावर हा कायदा मंजूर करून घेतला आहे. शहर आणि तालुक्यातील कृषी सेवा केंद्राकडून गोरगरीब शेतकऱ्यांची मागणी असलेल्या युरिया खताचा तुटवडा निर्माण झाला आहे. याबाबत कृषी विभाग बेजबाबदार कसं, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यासह जिल्ह्यामध्ये त्र्याण्णव पेरणीयुक्त क्षेत्रावर शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची पेरणी केली आहे. महिना झाला तरी शेतकऱ्यांना कृषी सेवा केंद्रामध्ये खतच मिळेना, यामुळे शेतकरी चिंतेत आहे. शेतकरी कर्जमाफी, मच्छीमार आणि मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. या विविध मागण्यांसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे यासह अनेक संघटनांनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी पाठिंबा दिला असून आज राज्यभरात मोठ्या प्रमाणात बच्चू कडू चक्काजाम आंदोलन करण्यात आले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने जिल्हाधिकारी मार्फत मंत्र्यांकडे केली आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलढाणाच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून शेकडो एकर जमिनीवर आदिवासी बांधवांनी अतिक्रमण केले होते. त्यामुळे अतिक्रमण निकषणाच्या कारवाईसाठी गेलेल्या पोलीस व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आदिवासी बांधवांकडून तुफान दगडफेक करण्यात आली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून कुडाळ तालुक्यातील तोंडोली गावातून वाहणाऱ्या उज्ज्वला नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे स्थानिक नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला आहे. नागपूर शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. दुपारच्या सुमारास एका अज्ञात हल्लेखोराने अठ्ठावन्न वर्षीय माया पनसेकर महिलेचा दिवसाढवळ्या निर्घृणपणे धारदार शस्त्राने हत्या केली आहे. प्राथमिक माहितीनुसार ही हत्या कौटुंबिक वादातून झाली असल्याचे समोर येत आहे. नवी मुंबईतील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका धक्कादायक घटना उघडकीस आली असून पदवीच्या पहिल्या वर्षात शिकणाऱ्या बावीस वर्षीय एका मुलाने प्रेम प्रकरणातून प्रेयसीच्या नवऱ्याच्या डोक्यात नवऱ्याच्या डोक्यात फावडा घालून निर्घृण हत्या केली. आरोपीने रागाच्या भरात महिलेच्या पतीला मारले. कलकत्त्याचा रहिवासी असलेला बावीस वर्षीय आरोपी अमनीमुर अली मोला याला अटक करून सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून घटनेचा अधिक तपास वाशी पोलीस करत आहेत. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत आज एकदिवसीय लक्षणीय बंद पाळण्यात आला. व्यापाऱ्यांनी बाजार समितीत दुकाने बंद ठेवत मुख्य प्रवेशद्वारावर टाळे लावून बॅरिकेड केली. बाजार समिती प्रशासनाकडून जागा परस्पर इतर संघटनेला देण्यात आल्याने स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर कांद्याचे उत्पादन घेतले जाते. या पार्श्वभूमीवर ग्राहक विभागातर्फे जवळपास तीन लाख टन कांदा खरेदी करण्यात येणार आहे. कांद्याची ही खरेदी बाजार समितीत करण्याबाबत सांगितले असून जनतेतून खरेदी झाल्यास चांगला भाव मिळेल या उद्देशाने ही खरेदी पारदर्शकपणे करण्यात येणार आहे. यात चुकीचं काही आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. अमरावतीच्या इतवार बाजार परिसरात उड्डाणपूल बांधकामाला सव्वा सात वर्ष पूर्ण झाले आहेत, पण अद्यापही काम पूर्णत्वास गेले नाही. प्रशासनाचा वेळकाढूपणा याला कारणीभूत ठरणार आहे. त्यामुळे माजी राज्यमंत्री सुनील देशमुख यांनी नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. यात प्रधान सचिवांना व्यक्तिशः एक लाख रुपये दंड सुनावला आहे. त्यामुळे आता न्यायालयाला आदेशानंतर वेळेत काम पूर्ण होणार का याकडे लक्ष लागले आहे. नगरपंचायत अर्धापूर मदनी कब्रस्तान ते जामिया मुलीच्या शाळेपर्यंत सीसी रस्त्याचे भूमिपूजन आणि नालीचे बांधकाम तसेच विभागातील इतर महत्त्वाचे रस्ते भूमिपूजन आमदार श्री जया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती व्यक्त केली. कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय. या सागर किनारपट्टीची सुरक्षा ही येथील बंधाऱ्यावर अवलंबून असते. याच उद्देशाने तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या पुढाकाराने संबंध कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर दिला होता. मात्र अनेक ठिकाणी बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येत आहे. त्यामुळे पर्यटन संपले तर गावकऱ्यांचे जीवन व पोट कसे भरणार हा प्रश्न सतावतोय. तर बॅरिस्टर अंतुलेंच्या कारकिर्दीनंतर कोकणाला वाली कोण असा सवाल किनारपट्टीवरील संतप्त ग्रामस्थांनी उपस्थित केला होता. येवले तालुक्यातील पूर्णागाव येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून यावेळी नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखण्यात आला. महामार्गावर यावेळी आंदोलनकर्त्यांनी पत्ते खेळत कृषी मंत्र्यांच्या फोटोला शाई फासण्यात आली व शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळावे अशा विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले.